संगणक क्रांतीचे जनक व देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची जयंती पुलगाव शहर काँग्रेसचे अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार यांच्या अध्यक्षतेखाली लक्ष्मी सेलिब्रेशन हॉलमध्ये साजरी करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष रमेश सावरकर यांनी विचार व्यक्त करत म्हटले की आज जो भारत महाशक्ती म्हणून आपली ओळख बनवित आहे, हे त्यावेळी स्वर्गीय राजीव गांधी यांच्या दूरदर्शितेमुळे शक्य होत आहे. त्यावेळी राजीव गांधी यांनी जी संगणक क्रांतीची देशात सुरुवात केली, त्यामुळे देशातील युवा पिढीला संगणकाचे ज्ञान घेणे सोयीचे व सोपे बनले व या ज्ञानाचा उपयोग देशाचा आर्थिक उत्कर्षाची सुरुवातीसाठी एक आधार बनले. अशा या नेत्याला काँग्रेस कमिटीतर्फे आदरांजली वाहण्यात आली. यावेळी शहर काँग्रेसचे अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, रमेश सावरकर, अश्विन शहा, प्रमोद घालणे, चंद्रकांत पवार, दिलीप वडिवकर, राजेंद्र रवाले आदी अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज देशाचे माजी पंतप्रधान राजीवजी गांधी यांचा जन्मदिवस. या देशामध्ये संगणक क्रांतीचं स्वप्न पाहून ती प्रत्यक्षात उतरवताना आधुनिक भारत कसा निर्माण करता येईल या दृष्टीने प्रयत्न करणारे खरे नेते होऊन गेले राजीवजी गांधी. त्यांनी 21व्या शतकाचं एक स्वप्न पाहिलं होतं आणि माझा देश आधुनिकतेकडे गेला पाहिजे, या देशातल्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि जगाच्या खांद्याला खांदा लावून आमचं तंत्रज्ञान पुढे गेलं पाहिजे, या दृष्टीने राजीवजींनी प्रयत्न केले आणि या देशामध्ये संगणक क्रांती आणण्याचं काम त्यांनी केलं. मोबाईल असो, कॉम्प्युटर असो, या माध्यमातून देशाला, देशातील युवकांना जोडण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांचं स्वप्नच आज जे आपण पाहतो हा देशात आज भारत जी महाशक्ती होत आहे त्याचा खरा पाया राजीवजींनीच त्यावेळेस रचला होता. आणि अशा महान नेत्याला आज त्यांच्या जयंतीनिमित्त शहर काँग्रेस कमिटी पुलगावतर्फे, वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही आमची आदरांजली वाहतो.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.